Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज दिनांक 17 सप्टेंबर बुधवार रोजी इंजिनिअरिंग कॉलेज येथील प्रविद्यार्थी शैक्षणिक सर्वकरिता श्रीमती गंगाबाई नाईक माध्यमिक शाळा धनसळ येथे आले. सर्वेचा विषय होता डिजिटल इनपॉवरमेंट. यातून त्यांनी विद्यार्थ्यांना डिजिटल ॲपबद्दल माहिती पॉवर पॉईंटच्या माध्यमातून दिली. यामध्ये डिजिटल पैसे आदानप्रदान, कृषीविषयक पीक विमा ॲप, दीक्षा ॲप, फोनपे, गुगल पे, बायजूस, AI, अभ्यासात टेक्नॉलॉजीचा वापर, सोबतच टेक्नॉलॉजीचे फायदे तोटे याबद्दल माहिती दिली आणि डिजिटल फ्रॉडबद्दलसुद्धा माहिती दिली. विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न विचारून त्यांच्या समस्याचे समाधान करून उत्तरं दिलं. विद्यार्थ्याकडून प्रश्नावलीच्या माध्यमातून फीडबॅक घेतला. आजच्या काळात पुस्तकी ज्ञान असून चालत नाही, तर विद्यार्थ्यांनी विविध टूल समजून घेणे, शिकणे हे महत्त्वाचे आहे, असं देखील यावेळी सांगण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गोपाळ एम चव्हाण सर, मुख्याध्यापक हे होते. कार्यक्रमाचे संचालन श्रीमान साखरे सर यांनी केलं, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी प्राजक्ता दशरथ मोरे यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय येथे BE द्वितीय वर्षाचे संकेत चव्हाण, शिवम तायडे, पवन अढाव, प्रशांत इंगळे, विवेक कांबळे, शिवानी पतंगराव, प्राजक्ता मोरे, वेदिका कुळे, सायली वाकोडे, अनुष्का धुपार्ते हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सन्माननीय अमोल कांबळे सर यांनी केलं, तर शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गोपाळ चव्हाण यांनीसुद्धा आलेल्या सर्व टीमचे आभार मानलं, अशी माहिती पुसद शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.